आदित्य प्रकाशनाने अलीकडंच बाबुळगावकर शास्त्री यांची झांजर ही कादंबरी प्रकाशित केलेली आहे. महानुभाव तत्त्वज्ञानाला कादंबरीमध्ये मांडणाऱ्या किंवा कादंबरीच्या फॉर्ममध्ये प्रथमतः मांडण्याचं काम बाबू शास्त्रीजींनी केलेलं आहे. सर, आपण ही कादंबरी वाचली आहे.
हं.
तुम्हाला मराठी साहित्य विश्वामध्ये या कादंबरीचं स्थान किंवा या कादंबरीविषयी तुम्हाला काय वाटतं?
ही एक महत्त्वाची कादंबरी आहे असं मला स्वतःला वाटतं. त्याचं कारण असं आहे की मराठी कादंबरीमध्ये जे वेगवेगळ्या पद्धतीचे विषय हाताळले गेलेले आहेत त्याच्यामध्ये हा एक वेगळा विषय आहे.
हं. असं.
तो आहे महानुभाव संप्रदायाच्या असणाऱ्या तत्त्वज्ञानाचा.
हं.
म्हणजे महानुभाव संप्रदायाचं जे द्वैती तत्त्वज्ञान आहे, सूत्रपाठामधनं ते आलेलं आहे.
हं.
हे द्वैती तत्त्वज्ञान कादंबरीच्या माध्यमातनं मांडावं असं बाबुळगावकर शास्त्रींना वाटलं.
बरोबर, अगदी बरोबर.
आता तत्त्वज्ञानासारखा विषय हा कादंबरीमधनं कसं मांडता येईल, हा खरं म्हटलं तर असणारा प्रश्न आहे.
बरोबर आहे.
म्हणजे महावाक्य असेल किंवा ब्रह्मविद्या असेल तर हे कथाप्रधान नसतं ना, त्याच्यामध्ये तत्त्वज्ञानाचा असणारा एक धागा असतो.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे.
त्याच्यामध्ये एक नाही म्हटलं तरी तत्त्वज्ञान म्हटल्यामुळे त्याच्यामध्ये रुक्षता असते.
बरोबर आहे.
असं असताना सुद्धा बाबुळगावकर शास्त्री ज्या वेळेला अशा पद्धतीचं एक धाडस करतात की नाही, कादंबरी या फॉर्ममध्ये मी हे सगळं तत्त्वज्ञान आहे ते स तत्त्वज्ञान उलगडून दाखवणार आहे.
हं. बरोबर, अगदी बरोबर.
आता हे तत्त्वज्ञान जर समजा उलगडून दाखवायचं असेल तर ते का उलगडून दाखवायचं, तर सर्वसामान्य असणाऱ्या भाविकाला, उपासकाला किंवा जो महानुभाव पंथाचा नाही, जो महानुभाव पंथीयेतर आहे अशा माणसाला सुद्धा, अशा वाचकाला सुद्धा ते कळावं की हे तत्त्वज्ञान काय आहे.
हं. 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 बरोबर. कळावं.
याच्यासाठी म्हणून खरं म्हटलं तर या कादंबरीची योजना केलेली असावी असं मला स्वतःला वाटतं.
बरोबर.
पण ज्या वेळेला कादंबरी लिहिली जाते ती कादंबरी लिहित असताना त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची काही उपकथानकं टाकणं अत्यंत गरजेचं ठरतं.
गरजेचं आहे.
इथंही आपल्याला असं लक्षामध्ये येईल की बाबुळगावकर शास्त्रींनी एक अत्यंत तरल अशा प्रकारची असणारी प्रीतिकथा याच्यामध्ये गुंफलेली आहे.
हं. बरोबर. अगदी बरोबर.
म्हणजे तत्त्वज्ञान आणि एक प्रीतिकथा यांचा असणारा जो मिलाफ आहे तो मिलाफ या कादंबरीमधनं प्रकट झालेला आहे असं आपल्याला लक्षामध्ये येऊ शकतं.
प्रीती प्रकट झालेला आहे. बिलकुल.
पण या कादंबरीमध्ये एवढंच आहे का?
बरोबर.
म्हणजे एका बाजूला आरती आणि सागर यांचं असणारं प्रेम प्रकरण, जे प्रेम अतिशय सहजपणाने फुलत गेलेलं आहे. म्हणजे तिचा खरं म्हटलं तर साधा सरळ उद्देश आहे की महानुभाव संप्रदायाशी संबंधित असणारा चांगल्या विचारांचा एक जोडीदार आपल्याला मिळावा आणि म्हणून तिला तिची भेट होते अशा एका कार्यक्रमस्थळी त्या सागरशी, आणि तिथून तिला असं वाटायला लागतं की हा जर समजा माझ्या आयुष्यामध्ये जोडीदार म्हणून मिळाला तर बरं होईल.
बरोबर. मिळावा. बरोबर आहे. बरोबर.
सागर हा अतिशय बुद्धिमान आहे आणि कुठल्याही बुद्धिमान व्यक्तीच्या संदर्भामध्ये अशा अशा प्रकारचे प्रसंग घडतात की त्याच्या त्या प्रभावामुळे आरतीसुद्धा त्याच्याकडे आकर्षित झालेली आहे आणि तिला असं वाटतं की उद्या कदाचित हा आपल्या आयुष्याचा जोडीदार मिळाला, हाच जर समजा झाला तर फार बरं होईल बुवा.
बरोबर आहे. घडतात. बरोबर. बरोबर.
आणि यातून या सगळ्या भावना व्यक्त व्हायला लागतात, त्यांच्या मनातल्या भावना व्यक्त व्हायला लागतात.
बरोबर.
पण सागर हा तत्त्वज्ञानाचा असणारा विद्यार्थी आहे आणि त्याच्यामुळे काही जरी झालं तरी तो स्पष्टपणाने बोलत नाही.
विद्यार्थी.
त्याच्यामुळे ही जी प्रेमकथा आहे ही अव्यक्त असणारी प्रेमकथा आहे.
बरोबर.
बराच काळ आपल्याला ते कळतच नाही की यांचं हे प्रेम खरंच होणार आहे का सफल.
बरोबर.
अर्थात या प्रेमकथेविषयीच बोलायचं झालं तर असं म्हणावं लागेल की ही एक असफल असणारी प्रेमकथा आहे.
बरोबर, अगदी बरोबर.
पण कादंबरीला या पद्धतीची जोड देत असताना, म्हणजे तत्त्वज्ञानाच्या बरोबरीला प्रीतिकथेची जोड देत असताना बाबुळगावकर शास्त्रींनी जे वेगवेगळ्या पद्धतीचे संदर्भ दिलेले आहेत ते अतिशय महत्त्वाचे असणारे संदर्भ आहेत.
बरोबर. हां.
आणि हे जे संदर्भ आहेत ते कोणते संदर्भ आहेत बुवा, तर त्यांनी केवळ महानुभाव पंथाशी संबंधित असणाराच भाग त्याच्यामध्ये आणलेला आहे असं नाही. आता याच्यामध्ये आमट्यांच्या गडचिरोलीमध्ये असणारं त्यांचं घर येतं, त्यांच्या घरामध्ये वावरणारे वन्य प्राणीसुद्धा येतात, विवा शिरवाडकरांचा संदर्भ येतो, तुळशीदासांचा संदर्भ येतो, तुकोबांचा संदर्भ येतो, ज्ञानेश्वरांच्या असणाऱ्या काही ओव्यांचे संदर्भ येतात, महानुभावांच्या असणाऱ्या काही वेगवेगळ्या ग्रंथांचे सुद्धा संदर्भ येतातच.
हां. वा. हां. हां. बरोबर. संदर्भ येतात. येतात.
<clears throat> म्हणजे ही कादंबरी जी आहे ती सर्वस्पर्शी व्हावी अशा प्रकारची असणारी भूमिका बाबुळगावकर शास्त्रींनी इथं घेतलेली आहे.
वा.
पण आता एक महत्त्वाची गोष्ट मला सांगणं अत्यंत गरजेचं आहे, ती म्हणजे असं की या कादंबरीचं जे शीर्षक आहे ते आहे झांजर.
हं. हं. बरोबर, अगदी बरोबर.
झांजर हा महानुभाव संप्रदायामध्ये असणारा एक पारिभाषिक शब्द आहे आणि या शब्दाचा अर्थ धक्का असा होतो.
बरोबर. धक्का होतो.
बाबुळगावकर शास्त्री ज्या वेळेला ही कादंबरी विस्तारत नेतात, खुलवत नेतात, त्यावेळेला त्यांच्या वेगवेगळ्या प्रसंगामध्ये वाचकाला सुद्धा धक्के बसतात.
वा.
म्हणजे हे हे जे धक्के आहेत ना, हा भाग मला खूप महत्त्वाचा आहे असं वाटतं, कारण त्याच्यामुळे या कादंबरीचं शीर्षक सुद्धा अतिशय समर्पक झालेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल.
महत्वाचा. बरोबर.
हे महानुभाव पंथामध्ये महावाक्य जर समजा करायचं असेल, पोथी जर समजा करायची असेल तर विशेषाधिकार असणाऱ्या महंताकडनंच ते केलं जातं, बरोबर आहे.
केलं जातं. बरोबर. बरोबर, अगदी बरोबर.
मग आता हां, आणि इथं आपल्याला असं लक्षामध्ये येतं की एक कोणीतरी कुलकर्णी नावाचे गृहस्थ आहेत.
अधिकारानंतर.
ते कुलकर्णी नावाचे गृहस्थ काही त्या पोथीमध्ये येतात आणि ते विस्तार विस्तारानं सगळं काही सांगण्याचा प्रयत्न करतात.
बरोबर आहे, अगदी सांगण्याचा प्रयत्न करतात.
हा परंपरेला असणारा धक्का आहे.
धक्का आहे.
दुसरा एक धक्का जर समजा तुम्हाला पाहायचं झालं तर आपल्याला असं लक्षामध्ये येईल की ज्या वेळेला हे कुलकर्णी किंवा अन्य कोणी ज्या वेळेला अशा पद्धतीने काही प्रवचन करण्याचा प्रयत्न करतात त्यावेळेला ते त्या महंतांना आवडत नाही.
बरोबर, अगदी बरोबर.
याच्यामध्ये एक प्रसंग येतो असा की दोन महात्मे त्यांना हे आवडत नाही आणि त्याच्यामुळे ते आपलं सामान बांधतात आणि निघून जाण्याचा प्रयत्न करतात.
बरोबर. निघून जातात. बरोबर, अगदी बरोबर.
आता याचा अर्थ असा आहे की एका विशिष्ट पद्धतीने स्वतःला एका चौकटीमध्ये बांधून घेण्याचा प्रयत्न या सगळ्या परंपरेमध्ये येतोय का, असा तो प्रश्न आहे.
परंपरेमध्ये. बरोबर आहे.
म्हणजे स्वातंत्र्य हाच मोक्ष आहे असं ज्या सर्वज्ञांनी सांगितलं, त्याच्यामध्ये स्वातंत्र्याच्या संदर्भामध्ये मग आता बाकीच्यांना स्वातंत्र्य नाही का, ते हे करू शकणार नाही का, हे सोडून आणखीन एका गोष्टीचा उल्लेख मला करणं गरजेचं वाटतं.
मोक्ष आहे. सांगितलेलं आहे. बरोबर. बरोबर आहे.
ते म्हणजे एक तपस्विनी माणिक मावशींचा एक प्रसंग आलेला आहे.
प्रसंग याच्यामध्ये आलेला आहे.
तर माणिक मावशी ज्या वेळेला ते महावाक्याचं कथन करण्यासाठी म्हणून येतात त्यावेळेला पुन्हा हाच प्रश्न निर्माण होतो की स्त्रियांनी किंवा महिलांनी असं काही करावं का, त्यांना तो अधिकार आहे का.
बरोबर आहे की महिलांनी. बरोबर. बरोबर, अगदी बरोबर.
म्हणजे एका बाजूला असं आपल्याला लक्षामध्ये येतं की सर्वज्ञ चक्रधर हे स्त्रियांच्या संदर्भात उदारमतवादी दृष्टिकोन स्वीकारतात.
स्वीकारतात.
म्हातारी जिज्ञासक म्हातारी चर्चक असं म्हणणाऱ्या महदंबेला प्रेरणा देतात.
चर्क देतात. बरोबर आहे.
स्त्रियांच्या संदर्भामध्ये काही चांगल्या गोष्टी घडवू इच्छितात आणि इथं तपस्विनी माणिक मावशी ज्या वेळेला हे करण्याचा प्रयत्न करतात ते सुद्धा काही लोकांना आवडत नाही.
आवडत नाही. बरोबर.
म्हणजे इथं महानुभाव पंथातल्याच लोकांना खरं म्हटलं तर बाबुळगावकर शास्त्रींनी धक्का दिलेला आहे असं आपल्याला म्हणता येतं.
धक्का दिलेला आहे. बरोबर, अगदी.
आता तिसरी आणखीन एक गोष्ट जर समजा सांगायची ठरली तर याच्यामध्ये जी वेगवेगळ्या प्रकारची वर्णनं आलेली आहेत ती महानुभाव पर्यावरणातली असणारी वर्णन आहे.
बरोबर आहे. बरोबर, बरोबर.
म्हणजे पोथीच्या निमित्तानं ती येतात, चर्चा संवादामधनं ते प्रकट होत राहतं, प्रश्न आणि उत्तर याच्यामधनं ही कादंबरी खुलत जाते आणि मग त्याच्यामधनं आपल्याला या पंथामध्ये असणारं जे तत्वज्ञान आहे ते तत्वज्ञान लक्षामध्ये यायला लागतं.
जाते. लक्षामध्ये येतं. बरोबर आहे.
मग हे सगळं मांडत असताना बाबुळगावकर शास्त्रींची असणारी जी भाषाशैली आहे ती अत्यंत महत्त्वाची ठरते.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
हे मुळात ते कवी आहेत, नुसते कवी आहेत असं नाही तर त्यांनी यापूर्वी मार्गस्थ नावाचं आत्मपर लेखन सुद्धा केलेलं आहे.
कवी आहे. केलेले आहे. बरोबर आहे. बरोबर.
मग असे असणारे जे बाबुळगावकर शास्त्री त्यांची असणारी जी शब्दकळा आहे ती एका बाजूला महानुभाव पंथाच्या मराठी वाङ्मयातनं तयार झालेली आहे आणि दुसऱ्या बाजूला अन्य पंथीयांचं त्यांनी केलेलं जे कोणतं वाचन आहे त्याच्यामधनं सुद्धा आलेली आहे.
बरोबर आहे. वाचन आहे. बिलकुल, अगदी बिलकुल.
त्यांना असा कुठलाही वर्ज, कुठलाही पंथ, विषय, त्यांचं असणारं तत्वज्ञान हे त्यांना ते वर्ज्य मानत नाही.
विषय. बरोबर. मानत नाही. बरोबर.
याचं कारण काय? याचं कारण म्हणजे त्यांची मुळात भूमिका एखादं तत्वज्ञान जरी समजा असलं तरी ते सर्वस्पर्शित्व त्याच्यामध्ये यावं.
यावं. बरोबर
या कादंबरीमध्ये नेमकं तेच आहे.
आहे. बरोबर आहे.
म्हणजे आता उदाहरणार्थ त्याच्यामध्ये गुणांचं वर्णन येतं, ते कोणते गुण आहेत, असे आठ गुण त्यांनी सांगितलेले आहेत.
बरोबर, बरोबर. अरे वा.
आणि हे जे वेगवेगळे असणारे जे गुण आहेत त्या गुणांचं वर्णन करत असताना ते जी उदाहरणं देतात बुवा, ते उदाहरणं देत असताना ते महाभारतामधलं उदाहरण असतं, ते रामायणामधलं उदाहरण असतं किंवा अन्य वेगवेगळ्या ठिकाणची उदाहरणं असतात.
बरोबर.
समजा सौंदर्य नावाचं गुण आहे, तिथं तुकोबांचा सुंदर ते ध्यान उभे विटेवरी याचा संदर्भ येतो.
बरं. उभा बरोबर आहे. बिलकुल बिलकुल.
म्हणजे आपल्याला असं लक्षामध्ये येतं की बाभुळगावकर शास्त्री ज्या वेळेला या विशिष्ट अशा पद्धतीने स्वतःची कादंबरीची म्हणून भाषा घडवतात, त्यावेळेला या कादंबरीचं जे मोल आहे त्याची उंची खूप वाढलेली असते.
भाषा करतात, बरोबर. वाढलेली असते.
म्हणजे अगदी खरं म्हणलं तर या कादंबरीच्या अगदी सुरुवातीच्या प्रसंगामध्ये <clears throat> सुरुवातीचं विवेचन म्हणजे बहुधा माझ्या माहितीप्रमाणे पहिलंच प्रकरण येते आणि त्या पहिल्या प्रकरणामध्ये त्यांनी जो एक उल्लेख केलेला आहे की ब्रह्मविद्येचा जन्म कुठे झाला, ससिक रक्षण नावाची लीळा आहे आणि त्या तिथं खरं म्हटलं तर अहिंसेचा असणारा जो विचार आहे तो पण येतो.
अरे वा, हा बरोबर आहे, अगदी बरोबर.
आणि त्याच्याबरोबरीला आपल्याला असं लक्षामध्ये येतं की हे कोणाच्या संदर्भामध्ये घडलेलं आहे, तर पारधी लोक आलेले आहेत त्यांच्या संदर्भात, म्हणजे आदिवासी समाज यांच्या समा संदर्भामध्ये.
बरोबर आहे. संदर्भात आदिवासी समाज.
आणि मग तिथं बाभुळगावकर शास्त्री उदाहरण देतात की यापूर्वी एक द्रोणाचार्य असा होता की ज्याने एकलव्याचा अंगठा कापून मागितला आणि त्याला अपमानित केलं.
बरोबर.
पण याच्या उलट चक्रधर स्वामी ज्या वेळेला त्या सशाला अभय देतात आणि पारध्यासाठी म्हणून एक सूत्र सांगतात बुवा, त्यावेळेला ते त्याला सन्मानित करण्याचा प्रयत्न करतात.
जातात, हां, प्रयत्न करतात. वा, इथं आहे,
आदिवासी तिथंही आहे, आदिवासी इथेही आहे, हे बाभुळगावकर शास्त्रींचे शब्द आहेत.
सिद्ध आहे. बरोबर आहे.
म्हणजे आता तिथला आदिवासी आणि इथला आदिवासी हे सगळं ज्या वेळेला पाहतात त्यावेळेला या भाषाशैलीतनं प्रकट होणारी त्यांची जी कोणती सामाजिक दृष्टी आहे ती सुद्धा आपल्याला लक्षामध्ये येते.
बरोबर आहे. बरोबर बरोबर बरोबर
पण आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की बैरागी बाबा नावाचं एक कॅरेक्टर, एक पात्र याच्यामध्ये आलेलं आहे.
बरोबर आहे.
हे बैरागी बाबा तत्वज्ञानाचे प्राध्यापक प्राचार्य होते.
प्राध्यापक प्राचार्य होते.
पण त्यांनी रिटायर रिटायरमेंट नंतर किंवा आपण सेवानिवृत्ती स्वीकारल्याच्या नंतर त्यांनी महानुभाव पंथाचा स्वीकार केला आणि त्यांचा असणारा शिष्य म्हणजे सागर आहे.
बरोबर. सागर, बरोबर आहे.
हा सागर त्यांच्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना सापडलेला मार्ग हा सर्वज्ञांनी दाखवलेला मार्ग आहे.
बरोबर. दाखवलेला मार्ग आहे. बरोबर आहे.
आणि मग सागरच्या मनामध्ये कुठेतरी आपण या संसारापासून अलिप्त असायला पाहिजे, ज्ञान महत्त्वाचं आहे, उद्धरणाच्या दिशेने आपल्याला जायचं आहे, अशा प्रकारचे विचार असल्याकारणाने आरतीच्या मनामध्ये असणारी जी कोणती प्रेमभावना आहे त्या प्रेमभावनेला फारसा उठाव देण्याचा तो कधीही प्रयत्न करत नाही किंवा त्याच्या बाजूने तो बोलत सुद्धा नाही.
बरोबर आहे. जाय बरोबर. प्रयत्न करत नाही, बोलत नाही. बरोबर आहे.
आणि मग एक दिवस असा प्रसंग घडतो की बैरागी बाबा निघून जातात देह क्षेपण्यासाठी, म्हणजे मृत्यू स्वतःहून स्वीकारायचा, तर देह क्षेपण्यासाठी म्हणून ते जातात.
बरोबर आहे.
आणि त्याच्यानंतर मग त्याच्या अगोदर आरतीच्या सांगण्यावरून त्यांनी उपदेश घेतलेला असतो.
बरोबर बरोबर
आरतीच्या सांगण्यावरून तो उपदेश घेतो हे खरं आहे, पण अचानक एक दिवस एका कार्यक्रमाच्या निमित्ताने आरती आणि सरला तिथं जातात, तर त्या कार्यक्रमामध्ये सागरच्या दीक्षेचा कार्यक्रम असतो.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
सागर आता दीक्षा घेणार याचा अर्थ तो संन्यासी म्हणून राहणार, आणि संन्यासी म्हणून जर समजा राहणार असेल तर आता आपल्या प्रेमाला काही अर्थ नाही.
बरोबर, बिलकुल. अर्थ नाही.
इथं आणखीन एक बाभुळगावकर शास्त्री धक्का देतात ते म्हणजे त्यांच्या दीक्षेला आरती विरोध करते.
करते. बरोबर.
आता या दोघांची प्रेमकथा, या दोघांच्या प्रेमकथेमध्ये त्यांनी दीक्षा घेणं म्हणजे त्यांनी संन्यस्त मार्गाचा स्वीकार करणं आणि संन्यस्त मार्गाचा स्वीकार करणं याचा अर्थ जोडीदार म्हणून किंवा आपली असणारी जी प्रेमभावना आहे ही कोमेजून जाणं आहे, म्हणून ती विरोध करते, ती बंडखोरीची भाषा बोलते.
बरोबर. बरोबर.
पण अखेर शेवटी खरं प्रेम कसं असतं तर महानुभाव पंथामध्ये सुद्धा जो प्रेमाचा उपदेश केलेला आहे तोच पुन्हा इथं येतो. सागर तिला विनंती करतो की तुझ्या प्रेरणेने मी हे सगळं काही निर्माण केलेलं आहे, तुझ्या प्रेरणेने मी उपदेश पण घेतलेला आहे, पण आता मात्र मला दीक्षा घ्यावी लागणार आहे.
बरोबर आहे.
मग आरती शांत होते. त्याचं म्हणणं असं असतं की तू परवानगी दे आणि तू परवानगी दिल्याच्या नंतर मग मात्र मी हे सगळे दीक्षाविधी स्वीकारेल.
हं.
शेवटी एक क्षणभर संयमाने ती विचार करते, रडायला येतं तिला आणि मग ती म्हणते की हरकत नाही सागर, तू दीक्षा घ्यायला काही हरकत नाही, माझी तुला पूर्णपणाने परवानगी आहे, तुझ्या दीक्षेसाठी म्हणून माझ्या हार्दिक शुभेच्छा.
बरोबर आहे.
इथं ती प्रेम कहाणी जी आहे तिला एक वेगळं रंग रूप मिळायला लागतं.
रंग येतो.
आणि त्याच्यानंतर मग पुढे सागरने सुद्धा जाणं, सागरची अवस्था वाईट होणं, इकडं आरतीचं असणारं <clears throat> लग्न होणं, महानुभाव पंथातल्याच आणखीन एका व्यक्तीशी संबंधित लग्न होणं, असे काही प्रसंग याच्यामध्ये आलेले आहेत.
बरोबर आहे. आलेले आहेत. हां.
मग आता हे सगळं ज्या वेळेला बाबुळगावकर शास्त्री रंगवतात त्यावेळेला एका बाजूला तत्वज्ञान आणि दुसऱ्या बाजूला ही तरल असणारी पण असफलतेकडे गेलेली प्रीतिकथा यांचा असणारा जो मिलाफ आहे तो मिलाफ या कादंबरीमध्ये आलेला आहे.
असफल. हां. हां. बरोबर आहे.
हा खरं म्हटलं तर कादंबरी लेखनाचा असणारा एक महत्त्वाचा प्रयोग आहे म्हणून सुद्धा आपल्याला याच्याकडे बघता येईल.
प्रयोग आहे. बघता येईल.
तुम्ही असा प्रश्न विचारला होता मला की मराठी कादंबरीमध्ये या कादंबरीचं नेमकं स्थान काय.
मराठी. काय स्थान आहे?
आता हे खरंच आहे की या कालखंडामध्ये अशा पद्धतीच्या कादंबऱ्या फारशा लिहिल्या जात नाही.
मग
अपवादानं एखाद दुसरी कादंबरी असण्याची शक्यता असेल. माझ्या माहितीप्रमाणे महंत राजधर आराध्येंनी सुद्धा एक कादंबरी लिहिलेली आहे, तसं बाबुळगावकर शास्त्रींनी पण लिहिलेली आहे.
बरोबर आहे.
पण बाबुळगावकर शास्त्रींची असणारी भाषाशैली, त्यांनी केलेली वातावरण निर्मिती, त्यांनी योजलेली कथानकं, त्यांनी मांडलेला तत्वज्ञानाचा विचार, या सगळ्यांचा परिपाक म्हणून जर समजा पाहिलं तर सगळ्याच क्षेत्रामध्ये म्हणजे महानुभाव पंथाच्या संदर्भामध्ये विचार करणारे पंथीयेतर, महानुभाव पंथामध्ये असणारी महंतांची परंपरा, त्यांच्या असणाऱ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या धारणा, प्रेमाच्या संदर्भामध्ये असणारे विचार, या सगळ्या गोष्टी जर समजा पाहिल्या तर याच्यातनं बाबुळगावकर शास्त्री एक तं या तंत्राला अशा पद्धतीने स्वीकारतात की वाचकांना सुद्धा धक्का बसतो.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे. हां. बरोबर. धक्का बसतो.
त्याच्यामुळे या कादंबरीचं झांजर असं असणारं जे नाव आहे ते सुद्धा अतिशय समर्पक असणारं नाव आहे. एका गोष्टीचा उल्लेख करतो की महानुभाव पंथामध्ये असणाऱ्या ज्या वेगवेगळ्या संज्ञा आहेत तर त्या संज्ञांची स्पष्टीकरणं याच्यामध्ये आलेली आहे, ती चर्चा संवादात आलेली आहेत.
बरोबर आहे. बरोबर बरोबर.
आणि मग बाभुळगावकर शास्त्रींना खरं म्हटलं तर महानुभाव पंथाचं असणारं मोठेपण पण सांगायचं आहे. महानुभाव पंथामध्ये असणारा जो नवा दृष्टिकोन येण्याची गरज आहे तेही त्यांना सुचवायचं आहे.
ती सुद्धा सांगायला.
आणि त्याच्याबरोबरीला माणूस म्हणून माणसाच्या मनामध्ये असणाऱ्या ज्या प्रेमभावना असतात त्याच्याविषयी सुद्धा त्यांना चर्चा करायची आहे.
बरोबर
या सगळ्यांचं संमिलन ज्या अतिशय सुंदर, प्रसादिक आणि काव्यमय अशा भाषेमध्ये ते मांडतात त्यावेळेला या कादंबरीची उंची खूपच वाढते असं आपल्याला म्हणता येऊ शकतं.
बरोबर आहे. बरोबर बरोबर. तर अशा स्वरूपाची ही कादंबरी आहे झांजर, बाबू शास्त्रीजींनी लिहिलेली आणि मराठी साहित्याला एक धक्का देणारे, तसेच वेगवेगळ्या परंपरा यालाही धक्का देणारे आणि नवतेचा विचार मांडणारे अशा पद्धतीचं या ठिकाणी डॉक्टर सतीश बडवे सर यांनी विश्लेषण केलं आहे. बडवे सर या ठिकाणी आले आणि त्यांनी या कादंबरीवर आपले विचार मांडले. आदित्य प्रकाशनाच्या वतीने मी आपले मनपूर्वक धन्यवाद मानतो.
धन्यवाद, धन्यवाद.
म्हणजे तुमच्या घरी येऊन.